पुणे किंवा मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरांमध्ये राहताना रोजच्या धावपळीमुळे कंटाळा येतोच, हो ना? ट्रॅफिकचा त्रास आणि कामाचा ताण आपल्याला इतका गुंतवून ठेवतो की कुटुंबासाठी निवांत वेळ देणंही अवघड होऊन जातं. आणि तेव्हा मनात येतं की एक छोटासा ब्रेक घ्यावा, कुटुंबासोबत वेळ घालवावा. तेव्हा प्रश्न पडतो, कुठे जायचं? लोणावळा, मुळशीसारख्या ठिकाणी जाण्याचा विचार केला, पण तिथल्या गर्दीने आधीच मजा घालवलेली आहे. शोध सुरू झाला अशा एका जागेचा जिथे शांतता असेल, गर्दी नसलेली अस्सल निसर्गाची सोबत मिळेल आणि खरंच निवांतपणा अनुभवता येईल. आणि नेमकी अशीच जागा आम्हाला सापडली. एक अप्रतिम Villa जो निसर्गाच्या कुशीत लपलेला आहे. अगदी मोजक्या लोकांना माहिती असलेलं शांत आणि स्वच्छ असं हे ठिकाण तुमच्या कुटुंबासोबत 2 दिवस निवांत वेळ घालवण्यासाठी परफेक्ट आहे. आमच्या ट्रिपची सुरुवात पुण्याहून झाली. फक्त 2 तासांचा प्रवास आणि आम्ही पोचलो या सुंदर Villa स्टेमध्ये. Villa पाहता क्षणीच मन भरून आलं. संपूर्ण हिरवाईने वेढलेलं, दूरवर पसरलेली डोंगर रांग आणि थंडगार वाऱ्याचा स्पर्श. चला तर मग आमच्या 2 दिवसांच्या Villa स्टे बद्दल थोडंसं जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर पण जरूर करा. आमचा प्लॅन शुक्रवार संध्याकाळपासून रविवारी सकाळपर्यंतचा होता. ऑफिसचं काम आटपून आम्ही पुण्याहून निघालो. हा Villa पुण्यापासून साधारण 65 ते 70 किलोमीटर अंतरावर आहे. प्रवासासाठी आम्ही ओल्ड मुंबई पुणे हायवे पकडला आणि कान्हे गावाच्या फाट्यापर्यंत पोचलो. इथून पुढे हायवे सोडून एका छोट्या गावाकडील रस्त्यावर वळायचं होतं. प्रवासात छोटी छोटी गावे मागे टाकत आम्ही जसे जसे पुढे जाऊ लागलो तसं तसं निसर्गाच्या अधिक जवळ गेल्यासारखं वाटू लागलं.
वाटेत एक सुंदर डॅम लागला, जिथे थांबून निसर्गाचा आनंद घ्यावासा वाटला. प्रवास जसा जसा पुढे जात होता, मोबाईल नेटवर्क कमी होत गेलं आणि शेवटी संपूर्णपणे बंद झालं. या विलाच्या होस्टने आधीच सल्ला दिला होता की ऑफलाईन मॅप आधीच डाउनलोड करून ठेवा, म्हणजे डेस्टिनेशनला पोहोचताना काही अडचण येणार नाही. प्रवासादरम्यान नेटवर्क गायब होणं सुरुवातीला जरा विचित्र वाटलं, पण खरं सांगायचं झालं तर हा अनुभव खूपच खास होता. फक्त कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठी कोणताही मोबाईल किंवा बाहेरील डिस्टर्बन्स नसायला हवा आणि हाच इथे सर्वात मोठा प्लस पॉइंट वाटला. आमच्या होस्टने व्यवस्थित लँडमार्क्स आणि सूचना दिल्या होत्या, त्यामुळे ठिकाण शोधायला काहीच अडचण झाली नाही. अखेर साधारण 1.5 ते 1.75 तासाच्या प्रवासानंतर आम्ही Villa गाठला. Villa पाहता क्षणीच सगळा प्रवास आणि थकवा एका झटक्यात गेला. विलावर पोचल्यावर आम्ही तिथल्या अप्रतिम सनसेटच्या सौंदर्यात हरवून गेलो. त्या सूर्यास्ताच्या सौंदर्याने ही प्रॉपर्टी इतकी छान दिसत होती की ते वर्णन करणं शब्दात खरंच कठीण आहे. विलावर पोचताच आमचं स्वागत आमच्या होस्टने म्हणजेच सिम्बाने केलं. पुढील 2 दिवसांच्या आमच्या मुक्कामात Simba, the generous host lady, आम्हाला हवं नको ते सगळं बघणार होती. हा Villa म्हणजे निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक छोटंसं स्वर्ग आहे. डोंगर रांगांच्या मधोमध वसलेली ही जागा शांततेचा अनोखा अनुभव देते. बाहेरून पाहिल्यावर Villa जणू एखाद्या सुंदर चित्रासारखा भासतो. सभोवतालचा परिसर, त्यात असलेली छोटी छोटी झाडं, मोठ्या काचांच्या खिडक्या आणि आकर्षक वास्तुशैली या सगळ्यांमुळे त्याचं सौंदर्य आणखीन फुलतं. कौलारू छप्पर आणि आधुनिक सोयी सुविधांसोबत पारंपरिक उबदारपणाची सुंदर सांगड घालणारा हा Villa पहिल्या नजरेतच मन जिंकतो. आम्ही संध्याकाळी पोचलो असल्यामुळे परिसराचं सौंदर्य पूर्णपणे अनुभवता आलं नाही, पण पुढील 2 दिवसात निसर्गाच्या सान्निध्यात आणि विलाच्या कोपऱ्यान कोपऱ्यात रमायला भरपूर वेळ मिळणार होता. या विलाचं नाव Tranquil Thug आहे. Tranquil Thug हे नाव साध्या शब्दात सांगायचं झालं तर शांतता आणि मस्ती यांचा सुंदर combination. Tranquil म्हणजे निसर्गाच्या कुशीत शांत आणि आरामदायी जागा. Thug म्हणजे थोडी मस्ती, मजा आणि बिनधास्तपणा. हे नाव सुचवतं की ही प्रॉपर्टी एका वेगळ्या अनुभवासाठी आहे, जिथे तुम्ही शांततेचा आनंद घेत मोकळेपणाने मजा करू शकता. या विलामध्ये एकूण 3 बेडरूम्स, लिव्हिंग रूम आणि किचन आहे.
उतरणारे छप्पर विलाला पारंपरिक आकर्षण देते, तर मोठ्या काचांच्या खिडक्या आणि दरवाजांमुळे मोठ्या प्रमाणात प्रकाश आत प्रवेश करतो, ज्यामुळे घरच्या आतील आणि बाहेरील निसर्गात एकत्रता साधली जाते. या विलामध्ये प्रशस्त असा लिव्हिंग एरिया आहे आणि त्याला लागून डायनिंग एरिया आहे. डायनिंग एरियाच्या शेजारी एक मोठा बसायचा भाग आहे, जिथे बसून तुम्ही मस्त चहा किंवा कॉफीचा आनंद घेऊ शकता. किचनमध्ये लागणारे सगळे सामान उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्हाला काही बनवायचे असल्यास सोय होईल. सिम्बाने आमच्या 2 दिवसांच्या मुक्कामासाठी लागणारे सामान जसे दूध, दही, ब्रेड आधीच आणून ठेवले होते. तिन्ही बेडरूम्स खूप प्रशस्त वाटतात. मोठ्या काचाच्या खिडक्या आणि दरवाजांमुळे तुम्हाला जणू काही निसर्गाच्या सान्निध्यात झोपल्याचा अनुभव येतो. एका बेडरूममध्ये स्टडी टेबल आणि भरपूर पुस्तकं ठेवली आहेत, ज्यामुळे वाचनासाठी शांत वेळ मिळू शकतो. घराची रचना अशी आहे की इथे प्रत्येकाला निवांत वेळ घालवता येईल. बाथरूम्स खास डिझाईनमध्ये आहेत. त्यामध्ये ओपन टू नेचर he concept वापरण्यात आली आहे, जी तुम्हाला फोटोमध्ये सहज दिसेल. घर नीट पाहून झाले तेव्हा मात्र भुकेने पोटात कावळे ओरडायला लागले. जेवणाची सुरुवात स्टार्टरने झाली आणि त्यानंतर गरमागरम व्हेज आणि नॉनव्हेज जेवण मिळाले. भूक इतकी लागली होती की फोटो काढायचं विसरलो. आम्ही 5 फॅमिलीज होतो आणि 10-12 जण आरामात इथे राहू शकतात. पोटभर जेवून सगळे गाढ झोपलो. सकाळी लवकर जाग आली आणि बाहेरच्या परिसरात फेरफटका मारायला निघालो. शांत परिसर, पक्ष्यांचा किलबिलाट, मंद उगवती सूर्यकिरणे आणि हवेतला गारवा.
थोडा वेळ फिरल्यानंतर गरमागरम चहा घेतला आणि मग सगळे क्रिकेट खेळायला गेलो. खूप धमाल केली. इकडे येण्याचा उद्देश फक्त निवांत वेळ घालवणे आणि इथल्या शांततेचा अनुभव घेणे होता. म्हणूनच कुठेही बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन केला नाही. छोटासा स्विमिंग पूल होता. तिथे नाश्त्यानंतर सगळ्यांनी खूप मजा केली. भरपूर फोटो काढले आणि लहान मुलांनी तर स्विमिंग पूलमध्ये धमालच उडवून दिली. आमचा वेळ इथे निवांत, मजे मजेत आणि खूप आनंदात गेला. इथे करायला असे काही खास नाही, पण त्यातच मजा आहे. या विलाच्या परिसरात ताज्या भाज्या दिसल्या, त्यामुळे जर इथे उगवलेल्या भाज्या खायच्या असतील तर तीही सोय आहे. दुपारी सिम्बाने मला जवळच्या सनसेट पॉईंटबद्दल सांगितलं, जो फक्त 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. मग आम्ही ठरवलं की नक्की सूर्यास्त बघायला जाऊ. सिम्बाने सांगितलं की सूर्य लवकर मावळतो, त्यामुळे संध्याकाळी 5 वाजताच निघायला लागेल. आम्ही लगेच होकार दिला, कारण सूर्यास्ताचं ते अप्रतिम दृश्य अनुभवायला कोण नकार देईल. दुपारचे जेवण करून आम्ही थोडा आराम केला. संध्याकाळी मस्त गरमागरम चहा आणि कांदा बटाट्याच्या भज्यांचा आस्वाद घेतला. त्यानंतर आम्ही सगळे सनसेट बघायला निघालो. सनसेट पॉईंटकडे जाणारी वाट दोन्ही बाजूंनी वाळलेल्या गवताने व्यापलेली होती. आम्ही जानेवारीत गेलो असल्यामुळे वाट कोरडी होती, पण पावसाळ्यात ही वाट नक्कीच खूप सुंदर दिसत असेल. कधी कधी आपल्याला जिकडे जायचे असते त्यापेक्षा तिकडे जाणारी वाटच खूप अनुभव देऊन जाते. तसाच अनुभव आम्हालाही आला. फक्त 10 ते 15 मिनिटं चालल्यावर आम्ही शेवटी सनसेट पॉईंटला पोचलो. समोर खोल दरी आणि सह्याद्रीच्या डोंगर रांगा पाहून मन हरखून गेलं. एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, चालता चालता एका ठिकाणी थेट दरीच्या कडेलाच पोचतो, त्यामुळे काळजी घ्यावी लागते. डोंगर रांगांमागे सूर्य हळूहळू मावळताना दिसतो तेव्हा आकाश सोनेरी आणि केशरी रंगाने सजते. हे दृश्य खूपच सुंदर आणि मनाला प्रसन्न वाटणारं असतं. आपल्या जवळच्या लोकांसोबत संध्याकाळी अशा ठिकाणी सूर्यास्त बघणं म्हणजे शांततेत निसर्गाचा आनंद घेण्याचा एक खास अनुभव आहे. हलका गार वारा, समोर पसरलेली निसर्ग आणि डोंगरांमागे अदृश्य होणारा सूर्य हे दृश्य डोळ्यांचं पारणं फेडतं. अशा क्षणी वेळ कसा जातो कळतही नाही.
हा सूर्यास्त म्हणजे तुमच्या संध्याकाळी आनंदाचा आणि शांततेचा स्पर्श करणारा एक खास क्षण आहे. असा सुंदर सूर्यास्त पाहून आम्ही परतीच्या वाटेने गप्पा मारत, हसत खेळत आमच्या विलाला परतलो. भरपूर गप्पा आणि मजा मस्ती झाल्यामुळे चांगलीच भूक लागली होती. आमचं जेवण गरमागरम आणि अगदी वेळेवर तयार होतं. इकडे कॅम्पफायर पण करता येते. आम्हाला थोडा वेळ आतमध्येच निवांत गप्पा मारत बसायचे होते, त्यामुळे आम्ही कॅम्पफायर नाही सांगितलं. पण खरंच इकडे थंडीमध्ये कॅम्पफायर करायला नक्कीच खूप मजा येईल. रविवारी सकाळी चहा आणि नाश्ता करून आम्हाला परत निघायचं होतं. इकडे घालवलेले क्षण इतके आनंददायक आणि आठवणीत राहणारे होते की कोणालाच निघावंसं वाटलं नाही. पण ऑफिस आणि शाळा असल्यामुळे आम्हाला निघावं लागलं. तरीही खूप सुंदर आठवणी घेऊन आणि अशी छोटीशी ट्रिप प्रत्येक वर्षी एकदा तरी करायची असं ठरवून आम्ही सगळे परत निघालो. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि अजून तुम्हाला काय बघायला आवडेल तेही सांगा. तोपर्यंत मस्त रहा आणि खूप फिरा.